नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 एप्रिल 2025 रोजी आजची संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार आवक आली आहे 695 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 13,375 रुपये जात आहे लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती मुंबई आवक आले 221 क्विंटल, किमान दर 18,000 रुपये, कमाल दर 24,000 रुपये, सर्वसाधारण 21,000 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवक आली आहे 1793 क्विंटल, किमान दर 12,400 रुपये, कमाल दर 14,295 रुपये, सर्वसाधारण दर 13,500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती बसमत कुरुडा आवक आली 1714 क्विंटल, किमान दर 11,500 रुपये, कमाल दर 14,375 रुपये, सर्वसाधारण दर 12,937 रुपये जात आहे लोकल हळद.